नमस्कार मंडळी, उद्या 61 फाटा जुना माळशिरस मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी हे मैदान गाजवलं होतं ते म्हणजे हिंदकेसरी सर्जा आणि बिंजोडच्या बादशाह मथुरने. तेव्हा मित्रांनो, निंबाळकर सर खूप खुश झाले होते. परंतु यावर्षी मैदान बघायला आपले सर या मैदानात आपल्याला दिसणार नाहीत, परंतु उद्या हिंदकेसरी सर्जा नक्कीच सरांसाठी पळेल, आपल्या मालकासाठी पळेल. मित्रांनो, या मैदानात उद्या टॉपचे पैरे येतील, कारण एक नामांकित मैदान आहे. तर चला काही बघूया आता संभावित पैरे. तर मित्रांनो, पहिलाच तुम्ही एक टॉपचा पायरा बघताय, ओमकार शेट यांचा 2211 पिस्टन आणि त्याच्यासोबत असू शकतो द्वारलीचा हरण्या. सध्या ही जोडी ज्या मैदानात जाते त्या मैदानामध्ये फायनलमध्ये राहते, गुलालामध्ये राहते. त्याच्यामुळे या मैदानातसुद्धा ही जोडी आपल्याला दिसू शकते. जबरदस्त असा स्पीड लागतो पिस्टन आणि हरण्याच्या गाडीला. तर मित्रांनो, पुढील संभावित पायरा बघताय, शंकरपट गाजवून आता घाट गाजवणारी जोडी देवाभाई आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. जेव्हा हे नंदी घाटावरती आले होते तेव्हापासून हे नंदी गुलालातच होते, परंतु काही दिवस आपल्याला देवाभाई मैदानात दिसला नव्हता. परंतु लखन मैदान गाजवत आहे. पण कुठेतरी अपडेट आहे की उद्या लखन आणि देवाबाई पुन्हा एकदा सोबत दिसणार. त्याच्यामुळे मित्रांनो, ही सुद्धा एक टॉपची जोडी आहे, नक्कीच उद्याच्या मैदानात गुलालात राहू शकते. तर मित्रांनो, पुढील संभावित पायरा बघताय, सध्या महाराष्ट्रामध्ये जे दोन चर्चेत नंदी आहेत तो म्हणजे पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि घरनिकीचा राजा. मित्रांनो, बकासूर, mathur, बालमा हे सुद्धा नंदी टॉपमध्येच पळत आहेत, परंतु मित्रांनो, घरनिकीचा राजा आणि कॉकटेलला सुद्धा या सीझनला एक वेगळा स्पीड आहे. त्याच्यामुळे या माळशिरस मैदानात कॉकटेल आणि राजा आपला पुन्हा एकदा सोबत दिसू शकतात. आणि मला वाटतंय हा जर पायरा जुळला तर नक्कीच गाडी गुलालात राहील आणि प्रथम क्रमांक देखील करू शकते, कारण जबरदस्त स्पीड आहे गाडीला. तर मित्रांनो, पुढील संभावित पायरा बघताय, रणवीर राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह mathur आणि सातारा एक्सप्रेस बलमा, साताऱ्याची आणबान शान ही सुद्धा जोडी मित्रांनो उद्या आपलं मैदान दिसू शकते. कारण मित्रांनो, मथुरचा बिंजोडला तर कमबॅक झाला आहे, परंतु लोकांना आतुरता आहे ती 3 फेऱ्यामध्ये मथुरने मैदान गाजवावं. आणि मित्रांनो, बालमासुद्धा खूप दिवस गुलालापासून वंचित आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी आपल्याला दिसू शकते. पुढील संभावित पायरा, आणि मित्रांनो, हा संभावित पायरा नाही बोलता येणार, हा पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे. निंबाळकर सरांचे दोन्ही लाडके आवडते नंदी हिंदकेसरी सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसू शकते. खूप चान्सेस आहेत ही जोडी उद्या पळताना दिसण्याचे, कारण सोशल मीडियावरती सुद्धा खूप चर्चा आहे की उद्या बकासूर आणि सर्जा पळणार. तर मित्रांनो, ही जोडी पळली तर जबरदस्त असं स्पीड लागेल गाडीला. आणि मित्रांनो, खरंच बकासूर आणि सर्जा हे सुद्धा समीकरण खूप चांगलं जुळून येतं. तर कशी वाटली व्हिडिओ? आणि मित्रांनो, हे फिक्स पैरे नाही, ते संभावित पैरे आहेत. उद्या फिक्स पायऱ्यांचे अपडेट आल्यावर आपण तीसुद्धा व्हिडिओ बनवू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.